सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कायदे व नियमांच्या आधारावर आमदार अपात्रतेचा निकाल दिलेला आहे. त्याला विरोधकांनी आव्हान दिले असून जर सर्वोच्च न्यायालयात आमच्याच बाजूने निकाल लागला तर सर्वोच्च न्यायालयावर देखील शंका उपस्थित कराल का, अशी टीका पालकमंत्री दादा भुसे यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंवर केली आहे. उद्धव ठाकरे यांनी महापत्रकार परिषद घेतली. त्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांनी Nashik मध्ये प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी मंत्री भुसे यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. मंत्री भुसे म्हणाले की यापूर्वीही उद्धव ठाकरे यांनी सर्वोच्च न्यायालयावर प्रश्न उपस्थित केले आहे आणि आता विधानसभा अध्यक्षांवर शंका घेतली असून सर्वोच्च न्यायालयाने आमच्याच बाजूने निकाल दिला तर सर्वोच्च न्यायालयावरही शंका उपस्थित कराल का, असा सवाल दादा भुसे यांनी उद्धव ठाकरे यांना केला. न्यायाच्या दोन बाजू असतात, ज्याला मान्य नाही त्याला दाद मागण्याचा अधिकार आहे, परंतु जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणे आणि न्यायव्यवस्थेवर प्रश्न निर्माण करणे हे चुकीचे आहे, असे मंत्री भुसे म्हणाले. उद्धव ठाकरे यांनी घेतलेल्या महापत्रकार परिषदेला पक्षाचा मेळावा किंवा सभा म्हणायला हवी होती. काही लोकांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. काही वकील महोदयांनी राजकीय भाषणबाजी केली, अशी टीका मंत्री दादा भुसे यांनी यावेळी केली.
मला वाटतं की कुठेतरी जनतेची दिशाभूल करायची यासाठी दररोज त्यांचे केविलवाणे प्रयत्न सुरू असतात. आपण बघितलं असेल की जो न्यायनिवाडा माननीय अध्यक्ष महोदयांनी त्या ठिकाणी केला, तो न्यायनिवाडा करीत असताना त्याचं जे काही वाचन त्यांनी केलेलं आहे, आपल्या देशाची घटना, त्या संदर्भातले कायदे, त्या संदर्भातले नियम, राजकीय पक्षांच्या घटना, त्यांचे नियम, सर्व वस्तुस्थितीवर त्यांनी न्यायनिवाडा केलेला आहे. आता राहिला विषय तर कोणालाही म्हणजे हे कालचा हा विषय सोडून द्या, कोणत्याही क्षेत्राशी संबंधित जर एखादा न्यायनिवाडा झाला तर त्याला दोन बाजू कदाचित असू शकतात आणि ज्याला कोणाला जर एखादा न्यायनिवाडाचा निर्णय मान्य नाही झाला तर त्याच्यावरच्या फोरमवर जाण्याचा लोकशाहीमध्ये त्याला अधिकार आहे. त्या अधिकाराचा वापर करणं हे लोकशाहीमध्ये कोणालाही तो अधिकारच आहे. परंतु कुठेतरी जनतेमध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि न्याय संस्थेवर जर आपण प्रश्नचिन्ह निर्माण करायला घेतलं तर हे लोकशाहीला अभिप्रेत नाही. उद्याच्याला माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पण हा विषय आहे, माननीय उच्च न्यायालयामध्ये पण हा विषय आहे. मग त्यांनी न्यायनिवाडा केल्याच्या नंतर तुम्ही त्यांच्यावर पण प्रश्नचिन्ह निर्माण करणार का? आणि आपण बघितलं असेल की यापूर्वी पण माननीय सर्वोच्च न्यायालयावर माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलं. ही गोष्ट उचित नाही.
जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.